आतापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांपर्यंत जो कोणी लक्ष दिलं नाही ते या शासनाने दिलं. ही लक्षवेधी फक्त माझी नाही आहे, तर या ठिकाणी समस्त ग्रामीण विभागातल्या आमदारांची आहे आणि सगळ्यांचा एक आवाज आहे आणि हा आवाज शेतकऱ्यांचा आहे. अध्यक्ष महोदय, शेत शेती करता रस्ता मिळणे हा शेतकऱ्याचा मूलभूत अधिकार आहे आणि जेव्हा आपण शासन म्हणून काम करतो तेव्हा ईज ऑफ लाईफचा विचार करतो. हा शेतकऱ्यांचा ईज ऑफ लाईफचा विषय आहे. नुसतं महसूल विभागामार्फत रस्ता मोकळा करून दिल्याने हा प्रश्न सुटणार नाही, तर त्या शेतकऱ्याला त्याचं सामान, त्याची जे काही उत्पादन आहे ते आपल्या शेतात पोहोचवणं किंवा शेतामधून मार्केटमध्ये पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. पण त्यासाठी निधी लागतोय. अध्यक्ष महोदय, आपण थोडा विचार करायला पाहिजे की इतक्या वर्षापासून ही योजना अस्तित्वात आहे, या महाराष्ट्रात किती पांदन रस्ते या योजनेच्या माध्यमातून झाले. माझा स्पेसिफिक सवाल माननीय मंत्री महोदयांना आहे की या शेतकऱ्यांचा पांदन रस्त्यांच्या योजना तयार करणार येणार आहेत का? यासाठी एक फ्लॅगशिप प्रोग्राम बनवण्यात येणार आहेत का? या महसूल विभागामार्फत एक वेगळं लेखाशीर्ष पांदन रस्त्यांच्या बांधणीसाठी करण्यात येणार आहे का? आणि शासनातर्फे पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पक्का पांदन रस्ता मिळावा यासाठी प्रोग्राम तयार करण्यात येणार आहेत का? आणि दरवर्षी यासाठी मुबलक प्रमाणात निधी उपलब्ध करून देणार येणार का?
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न एकशे पन्नास विधानसभेच्या वर विधानसभा सदस्याचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. मी सुमित वानखेडेजींना आवर्जून सांगेल, सुमित वानखेडेजी, आपली पोटतिडकी मला माहिती आहे की आपली प्रायोरिटीज आहे शेतकऱ्याचे रस्ते बांधणे.
पाणंद रस्ते हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि मुळामध्ये याचं वेगळं लेखाशीर्ष तयार करण्याची जी काही मागणी सातत्याने येते आहे त्याचाही विचार आपल्याला करता येईल. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला जर स्केलवर काम करायचं असेल तर आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल. ज्या ज्या सोर्सेसमधनं पैसे उपलब्ध आहेत त्या त्या सोर्सेसमधनं घेतले तर जे सुमित वानखडे म्हणाले की पाच वर्षात तुम्ही पूर्ण करणार का, तर हे पाच वर्षात जर पूर्ण करायचं असेल तर त्या सगळ्या याच्यातनं आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी या सभागृहामध्ये असं जाहीर करतो की याची समग्र योजना तयार करण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आम्ही तयार करू. एक महिन्यामध्ये या समितीने आपला अहवाल त्या ठिकाणी द्यावा. लेखाशीर्ष आवश्यक असेल तर डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत ते लेखाशीर्ष तयार करण्याचा आपण प्रयत्न करू. या समितीने पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातले सगळे पाणंद रस्ते हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची आवाजाही करता येईल या दृष्टीनं मजबूत करणे याकरता उपाययोजना सुचवावी आणि एका महिन्यात त्याचा अहवाल शासनाला सादर करावा.